तर बिग बॉसच्या घरात दोन व्यक्तींची सगळ्यात जास्त चर्चा आहे, ती म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि निकी तांबोळी. या दोघींनी अगदी घर दणाणून सोडलंय. तर जान्हवी किल्लेकरने कलर्स मराठीवरची मागची सिरियल केली केली होती भाग्य दिले तू मला, आणि या मालिकेत तिच्या नवऱ्याची भूमिका जो साकारत होता अमित रेखी, त्याने एक खास पोस्ट जान्हवीसाठी केली आहे. भाग्य दिले तू मला या एपिसोडची क्लिप आहे, त्यात तो असं म्हणतोय की सानिया, हे काय सुरू आहे तुझं, डोकं ठिकाणावर आहे का? नंतर तो असं म्हणतोय की आता मी तुला काहीही सांगणार नाही, कारण तुम्ही समजावण्याच्या पलीकडे गेला आहात. तर आता ही भाग्य दिले तुम्हालाची क्लिप जान्हवीच्या आताच्या वागण्याला बरोबर फिट होते असं तुमचं देखील म्हणणं आहे ना? ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बरं, एवढ्याच गोष्टीवरती अमित थांबला नाहीये, तर अमितने या पोस्टला कॅप्शन दिले की आदित्य देखील ही बिग बॉस बघतोय हा सानिया, असं त्याने कॅप्शन दिलंय. आणि त्या कॅप्शन खाली आणि त्या पोस्ट खाली अनेकांच्या कमेंट्स येत आहेत. बरं, याविषयी तुम्हाला काय वाटतंय? शिवाय जान्हवीचा गेम जी ज्या प्रकारे दाखवते, हिरो बनून विलन जो गेम खेळते ते तुम्हाला आवडतंय का, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.